नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. गोविंद बागेमध्ये हाहाकार, पाणीच पाणी चोहीकडे. अचानक गोविंद बागेमध्ये आला पूर. गोविंद बाग आणि सांडपाणी व्यवस्था हे नातं खूप घनिष्ठ आहे. साधारणतः चार वर्षापूर्वी गोविंद बागेतील पाण्याची टाकी ही सांडपाण्याच्या अव्यवस्थेची बळी ठरली होती. त्यानंतर पेण नगरपालिकेने ती टाकी कशी पडली यासाठी समिती गठीत के- केली, परंतु निष्पन्न काय? सत्तेपुढे शहाणपण नाही. पुन्हा एकदा गोविंदबाग परिसरामध्ये सांडपाणी व्यवस्था व रस्त्याची उंची योग्य प्रकारे न घेतल्याने आज पंधरा मिनिटं पडलेल्या पावसाने ठेकेदार ऋषिकेश मोरे व बांधकाम अभियंता नगरपालिका यांच्या अकलेचे धिंडवडे निघाले. पेण नगरपालिकेत नक्की चाललंय काय? लोकप्रतिनिधींच्या अभावे अधिकारी वर्ग स्वतःच्या मर्जीतले ठेकेदार नेमत आहेत. त्यातच त्या ठेकेदारांना बांधकामातील ज्ञान किती आहे याबाबत देखील शंकाच आहे. गोविंदबागेतील गटार व्यवस्था आणि रस्त्याची उंची चुकीच्या प्रकार प्रकारे घेतली असल्याचे शेंबडं पोर सुद्धा सांगेल. मग ही बाब नगरपालिकेच्या बांधकाम अभियंत्यांना समजली नाही का? एकंदरीत कामामध्ये सुसूत्रता नसल्याने आज गोविंद बागेमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यासह अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.